नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला तीन साईजमध्ये पाऊच शिकवणार आहे. एक मोठी साईज आहे, एक मीडियम साईज आणि एक छोटी साईज. प्रवासात वगैरे जाताना किंवा काही पण म्हणजे असं पेन वगैरे ठेवण्यासाठी तुम्ही हे पाऊच बनवू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन साईजचे पाऊच कसे बनवायचे ते मी शिकवणार आहे. हा एक पाऊच क्रमांक एक आहे. आता त्याचं माप सांगते मी, हो का, अठरा इंच बाय चौदा इंच, अठरा बाय चौदा इंचचा मी हा कॉटनचा एक तुकडा घेतला आहे आणि त्याच्या आतमध्ये मी कॅनव्हास लावलाय आणि खालच्या बाजूने अस्तरचा भाग लावलेला आहे. आता हे जे चौदा इंच आहे ना, तिथे मी चेन लावून घेणार आहे. हो का, इकडे अशी ही अशी चेन मी उघडायची आणि इथे एक अशी चेन शिवून घ्यायची आणि परत उलटी बाजू करून इथे दाब शिलाई मारायची आणि दुसरा चैनीचा भाग मी ह्या बाजूला जोडून घेणार आहे. ठीक आहे, आता अशा प्रकारे मी चेन लावून घेतली आहे आणि वरनं दाब शिलाई पण मारून घेतली आहे बरं का. आता ह्याच्यामध्ये मी रनर घालणार आहे. हो का, आता रनर घालून झाले. आता काय करायचं, हे उलट करायचं. हम्म ठीक आहे. आता हे उलट झालं ना की ह्याचा बरोबर असं मध्ये घ्यायचा आणि ते आपण कॉर्नर कट करून घ्यायचे ते असे छोटे थोडे थोडे. ठीक आहे. आणि मग आता हे जे आहे ना आपण हे जे म्हणजे आपण चेन जी लावली ती बरोबर ह्या कॉर्नरला अशी आली पाहिजे. अशाप्रमाणे ह्याची घडी घालून घ्यायची आणि इकडे ह्या बाजूला आणि ह्या बाजूला शिलाई मारून घ्या आणि उरलेली चेन हे कट करून टाका. अशी दोन्ही बाजूला शिलाई मारून घ्यायची आहे. माझी शिलाई मारून झालेली आहे. हम्म आता काय करायचंय, इकडनं दीड इंच आपण मार्किंग करणार आहोत. किती, दीड इंच, आणि इकडनं पण दीड इंच. असं दीड इंचाचे हे चारी कॉर्नर आपण कट करून घेणार आहोत.
आता हाच कॉर्नर इकडे ठेवून तुम्ही कट करून घ्या. हम्म आता हे मी कॉर्नर कट झाले. आता काय करायचं, हे ना आपण इथे अशी शिलाई मारून घेणार आहोत. हम्म असे चारी कॉर्नरला शिवून घेणार आहे आणि इथे असं पायपिंग करून घेणार आहे. ठीक आहे. आता अशा पद्धतीने मी हे सगळ्या चारी बाजूने शिवून घेतलं आहे बरं का. चला तर मग आपण पाऊच सरळ करूया. आता अशा पद्धतीने माझा हा पाऊच तयार झालेला आहे. आता हा ही एक साईज आहे, असे मी दोन साईजच्या अजून बनवणार आहे. बघा आता दुसरी साईज मी घेतली आहे चौदा इंच बाय बारा इंच, चौदा इंच बाय बारा इंच घेतले. आणि हे जे बारा इंच आहे ना तिथे मी चेन लावणार आहे. आणि परत ह्या हा ह्या पाऊचला कसं आपण मधोमध घेतलं होतं तसं करून दीड इंचावर कटिंग करून घेणार आहे. आणि तिसरी साईज आहे ही, ही घेतली मी सतरा इंच बाय चौदा इंच बारा इंच. आता ही पण आपण त्या पद्धतीनेच हे करून घेणार आहोत. चला तर मग पाऊच शिवून घेऊया आपण. आता अशा पद्धतीने माझे तीन साईजचे पाऊच तयार झाले आहे. हा सगळ्यात मोठा, हा मीडियम आणि हा छोटासा. तुम्ही प्रवासात वगैरे जाताना ह्याच्यामध्ये छोट्या मोठ्या वस्तू घालून घेऊन जाऊ शकता. कसे वाटले पाऊच मग, छान आहे ना? चला तर मग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.